लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व वीर एकलव्य बिरसा मुंडा यांचं स्मारक तसेच पुतळा येवला शहरात उभारावे या मागणीसाठी येवल्यातील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तसेच इतर संघटनांनी येवला नगरपालिकेवर मोर्चा काढत निदर्शने केली आहे. येवला शहरात सर्व महापुरुषांचे पुतळे असून आता अण्णाभाऊ साठे तसेच वीर एकलव्य यांचा देखील पुतळा उभारावा अशी मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला नगरपालिकेवर आम्ही जाहीर निदर्शने केली. आमची प्रामुख्याने मागणी हीच आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वीर एकलव्य आणि बिरसा मुंडा यांचं स्मारक येवल्यामध्ये झालं पाहिजे. या दोन्ही तिन्ही महापुरुषांना मानणारा येवल्यामध्ये फार मोठा समाज आहे, बांधव आहे. दरवर्षी अण्णाभाऊ साठे जयंती असो, वीर अं, भगवान वीर एकलव्यांची जयंती असो, अतिशय मोठ्या पणा प्रमाणात एकदम सन्मानपूर्वक सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन ती सन्मानपूर्वक जर जयंत्या साजऱ्या होत असतील तर महापुरुषांचे स्मारक येवल्यामध्ये का नाही असा आम्हाला प्रश्न पडतो. आणि म्हणून आम्ही आज लोकशाही मार्गाने येवला नगरपालिकेवर जाहीर निदर्शन केलेले आहे. परंतु शासनाला आणि प्रशासनाला महेंद्र पगार यांचं सांगणं आहे की आम्हाला पुन्हा एकदा या महापुरुषांच्या स्मारकासाठी आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका, हीच आमची कळकळीची त्यांना विनंती आहे.